मला देण्यासाठी आता.
रिंग लाईटला तर काय केलं या लोकांनी.
स्टोन ब्रेकर.
ज्ञानेश्वर, चालू आहे का तयारी? ऋतुदादा, झाले का जेवण? हो, जेवण झालं ना माझं. तयारी चालू झाली बघा आता. काय करता? आलो बर का लवकर. एक नंबर, thank you. एक नंबर नंबर लागला तुमचा. येते मी पाणी पिऊ ना.
मम्मा.
फक्त लाईक करत चला लाईव्हला सगळ्यांनी.
अगा.
पंखा लागला म्हणून
मम्मा, तू आता झोपायला येते का? तुझं झोप नाही येत. मम्मा, ये मला हे पाहिजे तू.
काय?
मला झोपते का?
हे झोपणार आहे मी, तू झोप. मला लाईव्ह घेऊ दे आज.
मला झोप नाही येत.
माझ्या बिना झोपणार. काल होते का नाही? काल नव्हते. मला वाटलं पोरं झोपले काय. पोरं नाही झोपत बाबा, पोरं मला झोपू घालते, ते नाही झोपत.
तुझ्या बिना झोप बिलकुल नाही येत.
शरद गायकवाड हाय. शरद दादा हाय, हॅलो.
मम्मा, मी झोपायला ये ना.
आता नाही, मी नंतर झोपते. मला थोडंसं काम आहे बाळा.
मम्मी, मग टीव्ही ऑन असेल तर सामने.
पहिलवान नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
मम्मी, टीव्ही ऑन असेल.
शरद दादा. बंद कर तू.
ओके, नको. मी तर करणार, काय करणार?
माझ्या संस्कृती ते पंखा.
मम्मा, अगं
Like done, thank you.
sleeping. अरे यार, तो टीव्हीला झोप विचारतो. अगं, तो टीव्ही के सामने गयो.
काय विशेष बनवले आज जेवण? आज काय सोयाबीन वड्याची भाजी बनवली, विशेष तर काय नव्हतं आज. तुमचं झालं का जेवण निवृत्ती दादा?
अरे तुम्ही कॉल कशाला केली? अरे यार.
ब्ल्यू देऊन टाका तर मी थांबणार. हो का?
अरे हा सनक राहू दे ना.
ब्ल्यू कशाला पाहिजे तुम्हाला?
नाही.
हो झाले. झाले का जेवण? जेवण झालं माझं. ब्ल्यू कशाला पाहिजे तुम्हाला?
चल, मी बंद करणार आहे. चल ते. हा, कर दे. वैसे भी तेरे को टीवी बिल्कुल देखना है.
पटापट पेमेंट कमेंट वाचा. ओके, सुंदर दिसत आहे, thank you.
स्लीपिंग पे लिखना है बल्कि
पटापट कमेंट करा मग सगळ्यांनी. पटापट कमेंट वाचते आणि पटापट लाईक करत चला. एक तास थांबते लाईव्ह. सगळ्यांनी लवकर लवकर कमेंट करा.
चालू नाही होणार मग ती.
ब्ल्यू द्यायला काय अडचण? अडचण तर काय नाही हो. ब्ल्यू पहिले भरपूर वाटल्या गेले, त्याच्यामुळे बोलत होते.
असं.
रामनाथ सानप हाय.
मम्मी
रामनाथ दादा हाय, हॅलो, स्वागत आहे लाईव्हवर.
बरं झालं होतं का ना, श्रुती नाही का लांब झोपली आणि आज पण झोपली त्याचं
फक्त दादा दादा म्हणाला, भावाला कधी भाऊबीजेला पण बोलवले नाही. काय करता गड्या? भाऊबीजेला पहिलेच ब्ल्यू पहिलेच मला ब्ल्यू देऊन टाका.
ते आता तू रोज मम्मीकडे झोपू शकतात ना मी झोपल्यावर. पण एक शर्त वर सांगू?
ब्ल्यू पाहिजे काय गड्या? जेवण झालं का तुमचं?
शर्त ये है कि नहीं क्या तुझे नहीं क्या मुझे कभी ना जब मम्मी स्लीप नहीं ना तब नहीं क्या तुझे मुझे मम्मी के पास सोने देना चाहिए, ठीक है?
पेमेंट जास्त चालू झालं काय? कशाचं पेमेंट? अजून काहीच नाही. अजून डॉलरच नाही बनले. आता होईल हळूहळू. सम्यक इकडं होय, इकडं होय सम्यक, लवकर.
क्या है? हाँ, काय बोल.
सम्यक इकडं होय.
श्रुती, तुझ्या नाव का आता नाही का इतनी वाली पॅन्ट लाना है, ये मुझे अच्छी नहीं लगती.
सम्यकच्या दोन कानाखाली वाजवून तेव्हा तिथं जाऊन झोपन तो, असा नाही बसणार. येते मी, चल.
अगं झोपायला या ना.
अजून वॉच टाइम बाकी आहे थोडासा.
अगं झोपायला या ना.
येते मी, थांब. Like done, thank you. मग मी उद्या काय नागरिकाला
श्रुती जाय की काय आण ना काय हा पॅन्ट.
नागरिकाला पवार हाय. पवार दादा, भास्कर पवार, भास्कर दादा हाय, हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवर.
तू मेरा दिया हुआ काम करती है.
थोडा वॉच टाइम बाकी आहे हो माझा.
मैं तुम्हारे सोने लगती हूँ तो शायद अगर तुम नहीं आई तो मैं तुझे के पास तुझे अगर तू नहीं करेगी अब मैं डालूंगी.
सगळ्यांनी सपोर्ट करा. ब्ल्यू देऊन टाका गरीबाला. काय गड्या, तुम्ही एकच कमेंट करू राहिले. ब्ल्यू कशाला पाहिजे ते तर सांगा मला. परत येतात माकडे वाकडे. बरं बरं, येऊ दे येऊ दे, लक्ष ठेवा आपण. 2 मिनटं थांबा. माकडे वाकडे आले की लक्ष ठेवू.
मम्मी, संस्कृती बोलते का मी तुझी नोकर आहे?
बरं नाही.
पण काय झालं श्रुती? माझं काही ऐकलं नाही ना, तर मी पण कशाला ऐकू? मी ऐकते की तुझं. कधी कधी ऐकत नाही तर मला काय?
सिद्धार्थ इंगळे हाय. मालक आले बघा.
मग कधी कधी तू ऐकते का?
निवृत्तीला बाय बोलायला लागले काय लवकरच?
ऐकते. काय काय ऐकते सांग. आता ऐकते का? आता सब जातो.
सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करून.
ओके, ब्लू कलर की नहीं है.
तो कौन सी मिला?
अच्छा, कौन सी चाहिए? ले, ये पहन ले. तुझे कहा था ना कौन से मिला? ये पहन ले.
नहीं, मैंने कहा नहीं था.
ये वाले पहनेंगे क्या?
उत्तम.
ब्लू नहीं है.
हाफ पैंट, हाफ पैंट बघ तिथं.
त्यासाठी व्हिडिओ लागतो मला.
अरे, हाफ पैंट हाफ पैंट दिख रही है.
उत्तम, हॅलो उत्तम दादा, हाय, हॅलो.
हाफ पैंट. हाँ.
त्यासाठीच व्हिडिओ लागतो मला. व्हिडिओ का ब्ल्यू पाहिजे तुम्हाला?
ब्लॅक नहीं, ब्लॅक है.
अरे, तो ब्लैक पैंट क्यों पहनी है? हाँ, ये क्या है?
तेरा ब्लॅक रख दे.
ब्लैक दोनों.
लाईक आणि सबस्क्राईब करा.
ले, ब्लू पहन ले.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा लाईव्हला.
अब तो मेरे सारे दोस्त कमेंट में समझ ना.
पानी.
मेरा डिब्बा और ये मेरी सारी चीजें, खुद की चीजें रख.
हॅलो.
ये तेरी लाइन है, अगर मेरे लाइन में आया तो तुम मार सकते हो. मैं मार बता, ये सारी चीजें मेरे हैं. मामा आगा, मामा ते झोपायला येणार.
हम्म. आताच नाही झोपायला मी.
अरे येणार ग.
पोरं झोपले नाही. कशाची झोपलीत नाही, डाऊन करायला लागले सगळेची सगळेच.
अगं
हम्म.
Good night mummy,
अगं येणार.
हम्म.
good night.
अगं
ठीक है.
हम्म.
कधी
अगं येणार.
काय? नाही येत आताच, तिथे पैसे झोपतो.
नाही नाही गा.
ते पण ते झोपायला चल म्हणतंय मला.
येणार ग.
तुला झोपायचं नाही तर नको झोपू सामान.
अगं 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 येणार ग.
अरे लक्ष्मी पडला. कोरे.
चल बा, झोपतो आता.
अरे अरे अरे, कैसे पता है कितनी उसने क्या मैंने बाहर रखा हुआ है.
आहे
तो मैं क्या उसके पर छिपकन पर रखा.
झोप तर मग मला इथे अशा कमेंट आले उशिरा उशिरा.
मम्मी, तू झोपली होती दुपारी? Yes.
अगं, प्लीज.
माझ्या मम्मीला परेशान नाही करत. माझी मम्मी ती सगळ्यात पहिले, तुझी नव्हती.
मम्मी.
ए सम्राट.
दीदी झोप ना तू.
नाही.
ए, माझ्या मम्मीला परेशान केलं नाही. सगळ्यात पहिले माझी मम्मी होती ना की तुझी.
माझी नाही तर माझी.
माझी होती हिची.
माझी ती.
मम्मी, सगळ्यात पहिले तू.
जेवण झालं का? जेवण केलं ना मी. तुम्ही जेवले का नाही अजून? अण्णा तळेकर हाय. तुम्ही जेवले?
मम्मी, प्लीज.
सम्यकचं चाललंय झोप आली म्हणून. काय सांगा आता.
अगं अगं मम्मी.
माउस ठीक कर सकती है.
अगं.
नाही अजून हो का?
इसमें से निशान. अगं ये ना. इसके लिए तेरे एक सेल चाहिए, वो भी 50 करोड़ की.
हा.
मेरी एक. अगं प्लीज मम्मा, प्लीज.
थांब येते. चल, मी सम्यकला झोप घालते तो. चल झोप. झोप आता. अवय, तुम्ही झोपडा ते कशाला मांडलाय पसारा?
एवढेच सरे.
ते ते फेकून देते, ते आणलं घरात डबल ना. ती रग आणतो हिरवी अंगात टाकायला.
हिरवी.
आणते.
झोपा. झोप आता राहू. झोप आता. सु करून. काय? मला नाही झोपायचं आता, नंतर झोपणार. योगेश कोहिनूर, हाय. आमची भावकी कुठे गेली? नमस्कार. तुमची भावकी कुठे गेली काय माहिती? तुमच्या भावकीचा मेळच नाही. 2 दिवसापासून काय पत्ता नाही तुमच्या भावकीचा.
झोपा आता. चल मग इथे. चल झोपा सगळे. झोपू घालते मी आहे ना आज लेकराला. चांगलं बोला रे. झोपा आता. झोपा.
मम्मा.
काय झालं आता? बघ कसं झालं. नमस्कार. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा सगळ्यांनी.
मम्मी भाजी.
झोपतो आता. सुट्टी, चल झोप.